नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सव्वीस तारीख आहे आणि संडे आहे, रविवार. आणि माझ्या बायकोचे भाऊ कोण डोंबिवलीवरनं आलाय, मालाडवरनं आलाय, सांताक्रूजवरनं आलेले आहेत आणि आज भाऊबीज करणार आहेत. त्यांनी जसं टाइम भेटेल तसं ते आलेले आहेत. कारण की भाऊबीज गुरुवारी आलेली, पण लोकांना सुट्ट्या नव्हत्या, कंपन्यांना सुट्ट्या नव्हत्या, ते आज आले आहेत. कालपासून पण आलेले आहेत, चालूच आहेत. आणि आज आमच्या घरी स्पेशल जेवण बनवलेलं आहे त्यांचं, आज रविवार स्पेशल. आणि आमच्या वहिनी आलेल्या आहेत, ते खास मच्छीसाठी त्यांना मी बोललोय की माझ्या घरी तुम्ही मच्छी बनवायचे, एक नंबर. तुम्ही जर चव बघाल ना मच्छी बनवताना आणि जेवणामध्ये एक नंबर बनवतात. या दाखवतो बघा. हाय वहिनी, कशात
हाय, मस्त मजेत.
आयला हे का एवढी कुठली कुठली मच्छी फ्राय करताय?
करली आणि सुरमई, करली आणि सुरमई.
हा, आणि पापलेट संपले?
पापलेट संपले.
आयला तीन दिवस पापलेटच खाताय. अरे कोलंबी कुठे?
कोलंबी आईकडे तिकडे.
आई कोलंबी आईकडे. दोन्ही घरामध्ये दोन्ही घरे घरामध्ये मच्छी चालू आहे.
हो भाऊजी, स्कॅनर स्कॅनर.
हे बघा, रंजन दादा अनिकेत आमचा आलेला आहे मालाडवरून.
हो ऐका,
त्याचे पप्पा कालच गेलेत.
ओ फोन घ्या.
आणि आदू आदू झोपलेला आहे, त्याला जास्त झाली वाटतं.
हो जिभे मारा तर उमेश फोन करतोय.
अरे दादा पण आलाय मालाडवरून. कसं वाटलं? बरं वाटलं ना?
मस्त एकदम.
एक नंबर. बहिणीला भेटायला आलात?
मग
बहिणीला भेटायला आले. आमची भूमी आहे, आई मालवणला असते, नर्स करते, आम्हाला इंजेक्शन द्यायला आली आहे इथे.
ऑपरेशन करते, किडनी नाकाला लावते, नाक किडनीला लावते.
<laughs> अजून आहे पब्लिक आहे. आता आतमध्ये कपडे बदलतात, तुम्हाला दाखवतो. लाईटीचं काम चालू आहे आणि आतमध्ये काय करतात ते बघूया. अरे मेकअपचं काम काम चालू आहे. चंगू पंगूच आहे. काय करते तू?
मेकअप.
कोणाचा? हा, तू तुझा मेकअप करता आणि हे बघ बाबा.
माझा.
हे परी काय करते?
मेकअप.
अरे बाबा, गोरी झालीस, गोरी झाली. ही पण गोरी दिसते रे. कशासाठी आज काय करायला आलात तुम्ही?
भाऊबीज.
भाऊबीज करणार तुम्ही?
हा, मी पण भाऊबीज.
तू परी? चालेल, बघूया आता सर्व तयारी करतात ते बघूया आपण. आता भाऊबीजीची ओवाळणीची तयारी झाली असेल की नाही. चला मी आलोय आता घरी, बघूया आपण. चपला दिसतात आहेत पहिलेच. अरे अरे चपलांचा ढीग लागलेला आहे इथे, बघूया. अरे काय करतात ते बघूया. आय सर्व तयारीत तयारीतच आहेत. अरे हे अरे प्रशांत दादा आहे, लपलेला आहे, डोंबिवलीवरनं आलेले आहेत. आणि वहिनी पण डोंबिवलीवरनं आले आहे साईराजला बघायला. साईराज बाप्पा आले होते.
हे बघा, आणि आमचे मालाडचे काका पण आलेले आहेत. यांना तर ओळखत असाल तुम्ही, मच्छी फ्राय केली आहे ते. हा, आणि आई आता दिवाबत्ती करते. आमचे बाबा बसलेले आहेत शांतपणे हवेशीर. बाबा हाय करा. हाय आहे. त्यांनी खूप मेहनत केली आहे मच्छी आणण्यासाठी. सकाळी पाच वाजता गेलेले, खूप दमले असतील ते. त्यांनाच मी स्प्राईट घेऊन आलेलो आहे. परी पण छान वाटते. अं, परी कुठे गेली? परी छान वाटते. ही चैत्रू पण आहे. आणि हा काय करतो रे? अरे हा कालोखात दिसत नाही. बाकी अरे सारिका पण आता साडी बिडी घालून भावांची भाऊबीज चालू झालेली आहे. अजून अरे वहिनी पण निघालेले आहेत. अरे कुठं कुठं लोक येतात काय समजत नाही मला. आता रंजन दादानी पण कपडे, अरे बघा बघा कशा आहेत, बरे आहेत ना? बरं, रंजन दादा पण तयारीत, निलेश दादा पण, आणि भूमीनी पण साडी घातली, फक्त केस नाही विचारले. अरे आपला बॉडी बिल्डर पण आहे. अरे कपडे घाल लवकर, व्हिडिओ मध्ये दिसशील. हा, आता हा शेंडो बनियान घातलेली आहे, जीन्स जीन्स चढवलेली आहे. आता हा बघू दे. हा अच्छा, कपडे हाफचड्डी आहे पण सर्व गर्दीच गर्दी आहे. अरे हा जाम गोरा दिसतोय. हा गोरा आहे की हा गोरा आहे?
मी गोरा.
आणि हा तो बाबा गोलू मोलू, आमचा गोलू मोलू आहे. भरपूर गर्दी आहे. चला इथे बघा किचन मध्ये पण फुल पसारा आहे. आणि हे बघा किती छान दिसते. हा भारी दिसते. भाऊ येणार म्हणजे किती खुश, भाऊ आलेत म्हणजे किती खुश दिसते, टवटवीत दिसते. हा बघूया. हे बघा आता सर्व का काढलंय. आता बसणारे भाऊ राय आणि बहिणी ओवाळणी करणारे, बघूया आपण. तयारी चालू. मला काय
कोलंबी
कोलंबी, ह्याच्यात काय आहे?
कोलंबी त्याच्यावर काय आहे? मच्छी.
हो मच्छी गेली आहे. बघूया आता आपण. इथे पण आपलं आहे तेच, दोन्ही घरात तेच चालू होते, फ्राय करायची मच्छी. बघूया. चालू झालेली आहे बघा, ओवाळणी चालू आहे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ साई. म्युझिक चालू झालेली आहे.
हो
बस बस ठेव. एकानेच भरव जरासं, एकदम थोडस
लाईट आहे ती लावली.
पडला पडला मोबाईल मोबाईल पडला.
बघा ओवाळणी चालू आहे. साईराज, साईराजची
हे घे बाबू, हे बघ.
ए, ए.
ए पप्पा पप्पा
साई पापा काय करतात? बाबा का करता? खातोय काहीतरी. का खातो? खात. चला छान छान.
हात तुकडे दे.
हे घे.
दोघांना पण दे, दोघी पण थांबा इथे.
हा दे.
शाहिदाने काय दिलाय? हा काय दिला तू? काय दिला?
तोंडाचं काढ ना ग, तोंडाचं काढते.
हा, झालेला आहे. चला आता
थंडी वाजते.
हे घे, याला घे, हे पकड.
अरे मी
अरे हा
अरे
ती बाकी आहे. ए, तुझे कुठे तुझा ड्रेस कुठे आहे?
झालं तिचं परवा झालं फक्त.
आहे ड्रेस अजून एक आणलाय ना.
कुठे ठेवलाय?
जरासं लाव, जरासं लाव, तो वैतागतो.
हे बाजू तू
तिकडे तिकडे वरती लावते.
परी बा चैत्रू बाजू जरा पाठी हो.
हे हे लाव, टेबल फॅन लाव,
हम्म.
टेबल फॅन लावला पाहिजे.
पडदा उघड तो. जरासं दे, जरासं द्या.
जास्त नाही तोंडाला लागू.
हा बस बस लावा तो लाव.
हम्म.
मम्मी
त्या बाजूला घ्यायला पाहिजे. घ्या साईला घ्या.
तुझं काय
आम्हाला देऊन दे त्याला माझी गिफ्ट.
घेणार आहे तू?
हे बाजू.
मला द्यायचं दे.
तुला काय नाही. हा घे, शांत बस.
हा
पिशवी कशाला हवी? नवीन ड्रेस आहे.
चल चल दे दे.
शाईला पण दिलाय चैतन्य. ए, हसू तू चैतू. चैतू दीदी काय दिलं तुला बाबा?
मला दे चल.
हा, याला दे.
हा चला.
हा, दम देते मला, दे चल.
हा
अरे बापरे भैया तेरे गप्पा बसायला असते ती.
तांदूळ कुठे?
आज जाम खुश झाली आहे. आज सर्व भाऊ आले आहेत ना, टवटवी आली बघा चेहऱ्याला. आ, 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 आ.
तांदूळ कुठे? तांदूळ
आ. रंजन दादा पण हसतोय. ओ कैसन बा.
कोणाच्या मोबाईल मध्ये घेतलंय?
हा सिंगल असा.
ते झालं ते झालं बाबू.
बारीक बारीक तरी फटका लाव.
हे हा व्हिडिओ पण चालू आहे, फोटो पण काढतो.
तांदूळ हे तांदूळ लाव म्हणजे टोपी सफेद घालायची ना.
अरे बे, आता स्टाईल आहे.
फुल गर्दी आहे घरात, उभेच
स्टाईल आहे.
भडजी लोकांची टोपी आहे.
सर्वे.
भटजी दिला नाही, त्यांनी दिला नाही, भटजी दिला नाही.
हा इथे बघा छान. अरे अरे के अरे बापरे, देवण घेऊन चाललेले आहे. वा वा.
बार्टर सिस्टीम, एक हात दे, एक हात ले.
आता व्हिडिओ पण फोटो पण काढ.
बार्टर सिस्टीम
लवकर लवकर चला, गरम झालेला आहे. आता आले आहे प्रशांत दादा, बघूया.
टोपी पाहिजे का?
हा
हा भटजी वाटणार.
हा. आता मम म्हणा, आत्मा म्हणा.
जास्त मोठी होते.
चैतो.
नाही नाही, कुठे घेतो? हे व्हिडिओ काढ पण मी हात बरोबर.
हा.
बघ आता.
इथे बघा. आ मस्त मस्त.
मला वाटतं परीचा मेकअप उतरत चाललाय, कारण की फॅन बंद आहे. बघा, फॅन बंद ठेवलेला आहे.
काय?
मग घ्यायला पाहिजे ना ऑर्डर बर्थडेच्या.
आणि हे बघा,
अरे भट वाटत रे सगळे.
आ.
वाटायची अशी टोपी
बटनच दिला नाही ती.
परत एकदा अरे पॅकेट आलेलं आहे, आमच्या खिशात राहू दे, चला येऊ दे.
ते तर राजू मग काढला फोटो.
चल ये. टोपी टोपी घ्या.
आता निलेश दादा,
टोपी दे घे, टोपी घे.
जरा मस्तच आहे.
तशी ते बघा पाठी.
अर्धे भाऊ आलेत आणि अर्धे भाऊ येऊन गेलेले आहेत.
हा, बरोबर.
बरोबर आहे काय?
हा हा.
हा, तू पुढे ये.
केस येतात.
इकडे पुढे अशी पाठी घे.
हा केसा, चला
माझी देऊ.
हा हा बरोबर.
चला,
बरोबर बसले आता.
आता बसलेले आहेत. आता आरतीने आरतीचं ताट घेतलेलं आहे.
इन्कमिंग चालू आहे.
<laughs>
इन्कमिंग चाललेलं आहे.
इन्कमिंग चाललेले आहे.
आता रात्री एकदम रात्री जेवूया.
बाकीचे आता अनिकेत पण तयार झालेला आहे, केसांची हेअरस्टाईल तयार करतोय. आणि हा अरे गोरा झाला, काढला तर गोरा झाला, काढलाय मी.
ए, इकडे करा इथे.
ए ए, जाग्या बस ना.
काढलाय काढलाय.
लागतेच काय ती बघ. फोटो येशील तशीच.
तिला द्यायचा फोटो म्हणून उभी आहे, म्हणून म्हणून आली ते सगळ्या फोटो आली पाहिजे ना.
आंगड्या फापून.
फुटेज का ते फुटेज?
कुठे जा
हम्म.
हे काय ठीक आहे.
बसले घेऊन बसले.
मला चालायला पण जागा नाही, उभं राहायला पण जागा नाही. एक दोन पप्पाच्या एक साई, पप्पा कुठे गेले?
अरे ते नंतर बदलून घेतील आपापले.
पप्पा हा बघा, साई दिसतोय बघा आमचा.
फोटो काढ, फोटो काढ.
फोटो काढा, फोटो काढा हो.
आमचे वेगळे
इन्कमिंगचे फोटो काढा.
हम्म.
माणसं वेगळी आहेत म्हणजे वेगळेच.
आणि ते ग्रुपवर आले पाहिजे व्हिडिओ.
ए साई, हा बघा
असं नाही पाहिजे की दोन आले नाहीत कोणी.
दोन पाहिजे नाही.
टीव्हीवर बघाल.
ए दादा बस.
चला हे जा. माझं झालं आता काय
रंजन दादा, रंजन
रंजन दादा.
हा
मी वरतीच
दादा,
झालाय, हा झाला त्या दिवशी.
करणार आहे आता बसणार.
झाली.
रंजन दादा शेवटला आती हिरो तो बाद में आएगा.
अंड्या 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 रंजन तिथेच राहू दे.
हा असंच गेला होता तिकडे नाही गेला
आता अनिकेत, कसं वाटतंय तुला येऊन?
एक नंबर, एक नंबर.
कसं वाटतंय बहिणीकडे येऊन?
वहिनी की दीदी?
झालं.
दीदी बोलतो,
हो.
वहिनी कशी बोलेल?
ठेव तयार दे.
दीदी बहिणीकडे
तो शब्द आता बोलतो शब्द निघत नाही, मन भरून आलाय.
आजच्या दिवस
त्यांचा इंटरव्ह्यू घेतो लास्टला
चालते.
शब्द भरून आले नाही, मन भरून आले, शब्द निघत नाही.
अर्धा काढ. हे हे दे त्याला आता.
असा काढा तिकडून.
राजू काय
तिकडनं काढा, तिथून.
ना, मग असं वाकडं व्हायला लागेल.
खरंच दे.
असे काढा ना येतो.
ते नाही कुठलं? चला चला, माझ्याकडे एक आहे का हातात?
तिथे ते पाठ ठेवलंय ना,
ए तो कुठला दिलास?
हे माझा या.
तो थांब थांब,
तोच आहे बरोबर.
नाव टाकायचे ना.
तोच आहे का विचारतोय मी म्हणून.
हा त्याला
ना बघूया, नाव टाकायचे.
हे इथे बघा.
नाव दे चल, नाव टाकूया.
हम्म.
नाव टाकलं का इकडे बोलते.
झालं.
चला.
ए भूमी करून घे. फोर्टी टू ना साईज.
रेग्युलर फिट आहे का
पटाकन करून घे आता तो.
घ्या घ्या, कोण कोण आहे अजून? अभी भूमी आ गई है.
घेऊ नको, थांब, त्याच्या हातात दे.
फोर्टी टू आहे.
हे हे ह्यांच्या इकडे तिकडे करू नको.
हो, इकडे ठेव.
हे नव्हतं घेऊ, तू घे.
ते नको, ते मला नाही, मला दे.
हे बाजू.
मला ते तिला दे.
सिंगल असेल.
फोर्टी टू
काढलाय फोटो पण चालू आहे.
तिला काय माहिती.
तुम्ही रोटेट करायचं फक्त, आडवा आहेत.
पप्पांचा आहे ना.
भैया, मुझे क्या दोगे तुम? सोना चांदी.
आता द्यायचे फोर्टी.
फोटो पण चालू आहे. काढला.
काढले काढले, चल.
एल वरनं एल वरनं एक्सेल, आता डबल एक्सेल झाली साईज.
काढलाय फोटो.
ते आमच्याकडे आमच्या
एल वरनं आता एक्सेल, एक्सेल डबल एक्सेल झाली साईज.
ते तू नंतर दे.
अरे, आमच्याकडे व्हिडिओ मध्ये पण फोटो
किती आहे? फोर्टी टू आहे.
कोण?
येतात.
नाही, रंजन दादा आहे.
अरे मला
तू साईडला हे
का ना रे?
ए पाकिटा इकडे द्या माझ्याकडे.
त्याच्यामध्ये
हा थांबा जरा, दिल्यावर थांबा का
पिशवी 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 दे, पिशवी दे इकडे.
अरे, इकडे जमा होतोय.
इथे बघ आरती.
फोटो काढ, फोटो काढ.
हम्म, छान छान. जास्त भरू नको, डायबिटीज होईल. <laughs> गोड गोड. नाही नाही, मग अजून अजून काजू कतरी येऊ दे.
ए दे काढा.
मग.
इकडे पाठीमागे.
दे दे दे.
हो इकडे हो.
कुठे पाठी गेले का?
अर्धावट करतोय सगळं.
फोटोग्राफर बरोबर नाही.
एक,
ते सारखे सारखे फिरत बसतो तो कॅमेरा.
दोन.
काय लागलं
तेल उडालंय.
तो गाडीवर
हा.
हा?
गाडीवर की घरी?
बरोबर बरोबर. हा, बरोबर.
आवक आहे ना.
हा, एक.
आवक आहे.
एक. छान. पैसे कितीचं पॅकेट आहे? हा, याला तीन हजार आहेत, खिशात टाक.
चला चला रे बस ए.
हे काय स्कॅनिंग केलं काय?
कोण आहे अजून आहे? हा गोरा आहे आणि काळा कुठे गेला? हा बा, अरे हा बा, हा गोरा दिसायला.
जमायका.
थांब थांब.
हे ए आय का ए आय का नतीजा आहे?
हा.
ए आय का नतीजा.
निवडून आणलाय ना आदित्यला आम्ही.
मला वाटतं आरतीची आज कंबर दुखणार आहे. मला असं वाकून वाकून कधी वाक, वर्षातून एकदाच वाकते वाटतं बाबू.
दोनदा.
दोनदा रक्षाबंधनला पण. हा, एक. हा ना, खिशात काढला, खिशातून काढलंय,
चला, ओके.
शर्ट कुठे?
खिशातून काढलंय.
अरे हाय.
खादी कांचीपुरम.
हा, ए आता
थांब जरा.
कालून कालून.
नंतर दे.
एक.
कसला दिसतोय युपीचा भैया, युपीचा भैया दिसतोय.
हा.
खरा बघ.
अरे तू
हे चल असं सारिका करून.
सारिका.
याचा डेंजर का?
शकीरा शकीरा.
आपण याचा दोघांना करेल ना.
सारिकाचे लाडके भाऊ, बघूया.
बघूया तांदूळ किती तिखट.
<laughs> किती त- कपालावरती तांदूळ किती चिटकतात बघूया. अरे दाबते ते. अरे आजूबाजू चिटक. काल्याला गोरा कर.
हा फोल्ड होत नाही ना?
हा होतो ना.
इथे बघ.
पहिला तर वर वाटत होता ना पहिला.
ए हा.
अरे अरे, हा, नाका. हा, चला.
ए, माझे इकडे पाय आहेत माझे. एक हात चलो, एक हात
जा आतमध्ये, गरमीत कशाला हे करते?
ए, इथे बघ.
भिजल सगळा.
आता पण आयुष्यात राहिला ना.
हा दोन्ही तुलाच ठेव, हे दोन्ही तुलाच ठेव. हा.
चांगलं आहे. दोन भेटले.
चला दे ते.
मला वाटतं काय अख्ख्या बिल्डिंगची इकडे झाली.
हे बघ, हे बघ.
हा बघा, हा काल्या, हा पांढऱ्या, दाखव कैसा लग रहा है.
बैलजोडी, बैलजोडी,
हे अजून आरती तर होई नाही अजून.
ढवळ्या पावळ्या तू ढवळ्या.
झालं, झालं. ह्याचं काय द्यावं?
कोणाला?
बघ
काय म्हणून
आपले
आता पेढे.
आतमध्ये तिकडे त्याला मरून करत होता नाही, काळा झाला, काळा झाला.
आहे
तो गोरा आहे ना, त्याला काळा पाहिजे.
आपले ओपी पुढे.
सगळं झालं. आता काढतो.
कसं वाटतंय कसं?
लय काढतोय त्याला. असणे भरपूर आहे.
हजार
ए, इथे बघ.
कलर चांगला आहे रे, मेहंदी कलर. मेहंदी कलर.
म्हणून तो काळा घेतला त्याने.
काळा कलर आहे.
आला तुलाच आहे तो तो आता कसं
चला बाबा.
गोरा आहे म्हणून तो काळा घेतला त्याने.
इथे साई, साई, ए साई.
हा?
गरम गरम.
नंतर एक असे फोटो काढू फॅमिली ना.
Wide angle.
हा.
म्हणून तुला बोललो होतो.
कुठे जातो? आतमध्ये जातो.
थकला थकला.
एक, दोन.
काढून काढून थकलाय तो.
लास्टच काय त्याला.
हा, हे अर्धा डोळा आहे, जागा छोटी पडते ना.
कुंकू लावतो.
नंतर काढीन चांगले.
हो ना.
हम्म.
काय ते काय आलं?
ग्लिटर.
सगळ्यांचे एकटी काढ.
बघू.
ए.
नको ते करणार तू सांगून ऐकतोय तू.
सगळ्यांचे एकच काढा ना.
हा तो नंतर.
झालं आता, झालं ना, झालं, आले ना त्याच्यात.
होम मिनिस्टर बघ.
हा, कसं वाटतं तुम्हाला इथे?
ए
भारी भारी वाटतंय ना?
प्रूफ दाखवायला पाहिजे ना, दिलं करून परत धापतील आहे तू.
हा,
बाळूकाला पाठवून ठेवा.
हे नाहीतर लपून ठेवतील घरी, प्रूफ दाखवायला दिलाय म्हणून पॅकेट आम्ही, नाहीतर चायनीज वर बसतील. दीदीने काय नाही दिलं.
झालं ना, पंखा लावून दे ना.
हा लावा.
झालं,
ते द्यावा काय ते
उचल ना, पंखा लाव.
चला.
गेला तर चालेल, ते परवडेल मला.
फोटो
चला चला चला, बस.
हो, इकडे काढा फोटो.
हो भाऊजी.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हे बघ,
चालू आहे, चालू आहे.
तुझा आवाज पण आला रेकॉर्ड.
चला
तुझा आवाज पण रेकॉर्ड झाला काकी, तुझा आवाज पण रेकॉर्ड झाला.
चला चला, हो.
आता आपली भाऊबीज झाली आहे भाऊ बहिणींची. कारण की मी हा व्हिडिओ बनवला आहे की आठवणीचे क्षण असतात हे भाऊबीज, रक्षाबंधन, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे.
हे इथे खाली पहिले झाडू मार रे.
एकत्र भाऊ आलेले आहेत बहिणींना भेटायला आणि ती एक मजा वेगळी असते. आणि भाऊबीज ही गुरुवारी आलेली म्हणून सुट्ट्या नव्हत्या, म्हणून एक रविवार धरून एक वस्तीला आलेले आपले भाऊ, म्हणून बहिणींना खूप खुश झालेले आहेत सर्व. टवटवी साड्या विड्या घालून मस्त मेकअप करून आमचे भाऊ येणार आहेत आणि भाऊंसाठी पण त्यांनी काहीतरी जेवण बनवलेलं आहे.
हे खाली बघ.
बघूया, बघा किती एन्जॉय करतात आहे बघा.
बघा किती गर्दी आहे. आणि आमचा साई पण बघा. आणि त्या साईची भाऊबीज झालेली आहे.
साई पण खुश आहे.
साई पण खुश आहे. एवढी माणसं कोण कोण आले आणि भाऊ पण कोण खुश आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
अरे लय भारी वाटतंय, एकदम झकास.
आता आता जेवणार बिवणार पोटभर.
फुल फटाक. आता सगळे भेटलेले आहे, सगळे एन्जॉय करतोय आणि असं दरवर्षी आम्ही सगळे परत भेटू भाऊबीजेला आणि एन्जॉय करू.
एक एक ठेव ना. आता मी रंजन दादाला काय वाटतं?
एकदम छान वाटतं, मस्त सुंदर मस्त कार्यक्रम अगदी छान सुंदर असं झालेला आहे.
हे पाहिजे.
हा, हे नंतर संध्याकाळी बा- भाऊजी बोलले आहे.
हे नंतर हे आम्ही बोललोय, संध्याकाळी बोलूया.
भाऊजी बोलले आहे संध्याकाळी बसूया आपण.
हे संध्याकाळी रात्री. आणि आपल्या आजूला काय म्हणतो, आजूचा मालाडला मालाडला दुकान घातलंय त्यांनी एक गाला, तिथे मुंडी मुंडी फ्राय, कलेजी फ्राय सर्व भेटे एक नंबरचं. बोंबील फ्राय पण आहे. तुला कसं वाटलं? कसं वाटलं तुला सांग?
मला खूप चांगलं वाटतं.
बहिणीकडे येऊन तू नेहमी येत असतोस, पप्पांच्या शिव्या खाल्ल्या तरी येणार. काका, तुम्हाला पनवेल आवडतं का?
ए साई साई साई.
कसं वाटतं
माझी चारची ट्रेन आहे.
काय? लवकर आला. आम्ही पळालो कारण की आम्हाला कार्यक्रम होता म्हणून आम्ही गेलो. आणि आमच्या अक्काकडे गेलो. आमचे सांताक्रूजचं जेवण भारी बनवतात आमचे लाडके. कसं वाटतं तुम्हाला पनवेलवरनं येऊन?
पुरणपोळ्या, पुरणपोळ्या, पुरणपोळी स्पेशल.
अजून पुरणपोळी स्पेशल. पुरणपोळ्या चांगल्या बनवतात तुम्ही. तुम्ही सांगा कशी पुरणपोळ्यासाठी कसं सांगा जरा, कसं वाटतं तुम्हाला पनवेलला येऊन?
चला आता आपलं सगळ्यांचं भाऊ भाऊबीज पोट भरलेलं आहे.
बरं वाटतं. चला आता भूमीला विचारूया. भूमी, कसं वाटलं तुला पनवेलला येऊन? जोरात बोल.
आता आपण निघूया.
चांगलं. तुला कसं आणि कसं बरं वाटलं तुला? तू रात्री एन्जॉय फुल. बिपिन दादा आमचा काळजीपुरून त्यांना बाहेर जायचंय, त्यांना पण साखरपुड्याला जायचंय. कसं वाटलं
आधी वाटलंच नाही काय.
मला? रात्री यांना रात्री वाटेल कारण की आता गरमी आहे, आता मच्छी वाटेल, थंड रात्री वाटेल.
हा, रात्री वाटेल. हा, म्हणून आता रात थंड वाटेल.
बघूया आपण काय हा,
त्यांचा बाईट आपण रात्री घेऊया. त्यांचा बाईट आपण रात्री घेऊया.
आपण रात्री घेऊ.
रात्री. आणि आता फॅमिली फोटो काढूया सर्वजण आणि मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो. हे बघा, अरे हे कुठले ड्रेस आले? डेंजर आहेत रे, चंगू पंगू टिंगू. हे बघा कसले खुश झालेले आलेलो आहे. आणि फॅमिली फोटो काढायचं अरेंजमेंट चालू आहे बघा.
नंतर परत वाढा तिकडे आता.
अरेंजमेंट चालू आहे, बघू शकता. खूप दमलेलो आहे मी. हे बघा
सिनियर सिटीजन
अरेंजमेंट चालू आहे, जागा होत नाही घरात. नशीब अर्धी पाहुणे येऊन गेलेत. हे बघा भूमी, जा ते
या आणि या.
जा जा जा, बस आहे बस.
मी तुला का आता काय आमंत्रण देऊ?
हा, असं वहिनींना बस, तू पण बस ना तिकडे.
ए तू इथे सूरज.
हा हा हो हो
हे बस ए,
पप्पा पप्पा
काढतो ना मी फोटो. बघा आता फॅमिली फोटो आहे, व्हिडिओ पण काढतोय.
ये मध्ये.
हा खाली बस, हाफ पॅन्ट
हे पोरो कोरोनामा नाही, पोनोरमा नाही,
कर.
पॅनोरमा.
मनोरमा.
हे बघा, बघून घ्या पहिले सर्वे.
ती तेव्हा त्या फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये कालचं उरलंय.
चीज चीज.
तुम्हाला कसं वाटलं आज भाऊबीज करून सर्वांना? आणि ह्या कधी कधी जाम टवटवीत दिसतात मला आज साड्या बिड्या घालून. कधी नवऱ्यांच्या पाया पडल्या ना, आज दहा वेळा खाली वर खाली वर करतच होतात. चला बरं आहे, खूप चा-, चांगलं वाटलंय. आता मी फोटो काढतो जरा, नंतर व्हिडिओ तुम्हाला दाखवतो परत.
जेवायला लागा.
बघा
चला तुम्हाला जेवायचं तर
आता जेवायची तयारी, पोटात उंदरं हे करायला लागलेले आहेत.
चला चला.
चला चला,
काय कोणाला नाही जेवायचं असेल तरी बाहेर
खूप बरं वाटलेलं आहे.
भारी भारी.
चला, कसं वाटलं रे तुला येऊन?
खूप छान वाटलं. खूप छान वाटलंय.
तुम्हाला तुला वाटलं?
जर पडलं तर वाट लागेल.
चला आता जेवणाची तयारीला लागलेले आहेत.
आपण
चला आता आपण बघूया पुढचा व्हिडिओ. सर्व जेवणाचा आस्वाद घेतात आहे मच्छीचा, आणि बाहेर पाऊस पडतोय. बघूया पावसाचा पण आनंद घेऊ. बोल.
गरम गरम मच्छी पण खातात बाहेर पाऊस आहे.
हा भाऊ आपले बंधुराजे आले, मच्छी केलेली आहे मस्तपैकी. आणि दा-, दादा आनंद घेऊन हे बघा मस्त मच्छी खातोय आनंद घेऊन.
दादा आनंद घेतला पावसाचा.
हे बघा पाऊस बघा, दादा मनसोक्त पावसाचा आनंद घेऊन मच्छी मस्त फ्राय खातोय. चालू बघूया. आणि सर्व बसलेले आहेत. झालं का पावसाचा फोटो काढून झाला का? मोबाईल भिजवलास माहिती आहे का? हा मग कोणाकडे आता पाऊस किती पडतोय? अरे कपडे किती वेळा बदलले? चार पाच वेळा. आता ऍपल, हा
चार पाच आता ऍपल घातलाय.
आता ऍपल काय येऊ पण कपडे बदलले. साई कपडे बदलले तू? तो पण खेळतोय आपला.
तुम्ही घेतच नाही त्याला.
भूमी
असा मसाला टाकून थोडी होते.
भूमी पण मच्छी खाते बघा कशी.
असंच जावं लागेल तुला. उडणार उडणार ते पत्रा उडणार. कशात टाकतात?
चालले, भाऊबीज झालेले आहे. पर्यंत चैत्रू, कसं वाटलं तुला? आता घरी जाताना कसं वाटतंय तुला? वाईट वाटतंय? हा, त्यांना वाईट वाटतंय. आता आम्ही सर्वांचं भाऊबीज झाली, जेवण झालं, आता सर्व जोतो आता आपल्या घरी चाललाय ट्रेननी. बघा, चैतूवर आले, त्यांना सोडायला चाललोय. बघूया, थोडं तरी वाईट वाटतं त्यांना आता की एवढी एन्जॉय केलेली आहे त्यांनी. बघा. चला, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा मी व्हिडिओ असाच बनवलेला आहे की आपल्या भाऊबीजासाठी बहीण भावांचा नातं असतं, तर कुठल्या निमित्ताने तरी ते एकत्र येऊन आपले मनोव्यक्त हसी मजाक करत असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.